नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्या मनात सतत प्रश्न निर्माण होत होता की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता अजूनही खात्यात का जमा झालेला नाही? तर आज आपण या संदर्भातील सर्व महत्त्वाची माहिती, सरकारची भूमिका आणि अधिकृत अपडेट पाहणार आहोत. शेतकऱ्यांमध्ये चर्चा आणि अफवा. गेल्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांमध्ये मोठी चर्चा सुरू होती. काही जण म्हणत होते की नमो शेतकरी योजना बंद होणार आहे, तर काही जण म्हणत होते की या योजनेचे पैसे कुठल्या तरी दुसऱ्या योजनेकडे वळवले जाणार आहेत. पण लक्षात ठेवा, या सगळ्या केवळ अफवा आहेत. कृषी विभागाने या अफवांचे स्पष्ट खंडन केले आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात सातवा हप्ता जमा होणार आहे. आता पाहूया अजित पवार यांची काय भूमिका आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की निधी उपलब्ध आहे, काळजी करण्याची गरज नाही. प्रत्येक वेळी कॅबिनेट मंजुरीनंतरच पैसे वितरित केले जातात. नुकत्याच होणाऱ्या कॅबिनेट बैठकीत सातवा हप्ता मंजूर होण्याची शक्यता आहे. यावरच कृषी विभागाची माहिती पुढीलप्रमाणे. कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार सध्या अंदाजे चौऱ्याण्णव ते शहाण्णव लाख शेतकऱ्यांची यादी अपडेट करण्याचे काम सुरू आहे. यादीतील नाव तपासूनच प्रत्येकाच्या खात्यात दोन हजार रुपयांचा सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. मात्र पोर्टलवर अद्याप सातवा हप्ता दिसत नाही, म्हणून शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना. आपल्याला माहीत आहे की पीएम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी सन्मान निधी या दोन योजनांमधून शेतकऱ्यांना वर्षाला मिळून बारा हजार रुपये दिले जातात. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसान योजनेचा हप्ता जमा झाला. साधारणतः पीएम किसानचे पैसे आल्यावर दहा ते पंधरा दिवसात नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता देखील खात्यामध्ये जमा होतो. यावेळी थोडा उशीर झाला आहे, पण निधी उपलब्ध असल्यामुळे लवकरच पैसे जमा होणार आहेत. आता पाहूया महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचे उत्तरे. वार्षिक बारा हजाराऐवजी पंधरा हजार रुपये मिळणार का? सरकारने स्पष्ट उत्तर दिले आहे, नाही, सध्या निधी वाढवला जाणार नाही. प्रश्न नंबर दोन, दोन हजार एकोणीस नंतर खातेदार झालेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल का? तर नाही. ही योजना पीएम किसानच्या डेटावर आधारित आहे. फक्त दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी असलेल्यांनाच लाभ मिळतो. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरीचा सातवा हप्ता थांबलेला असला तरी लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. योजनेबद्दलच्या सर्व अफवा चुकीच्या ठरल्या आहेत.
कॅबिनेट मंजुरीनंतर पैसे मिळण्याची मोठी शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकारने शेतकऱ्यांना बारा हजाराऐवजी पंधरा हजार रुपये वार्षिक द्यायला हवेत का? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.